ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी परिसरातील केसरी गँग कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी गुन्हेगारावर तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर MPDA तसेच हद्दपार कारवाईच्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी इचलकरंजी परिसरातील केसरी गँगच्या गुन्हेगारी टोळी प्रमुखासह तिघांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केलं.
इचलकरंजी परिसर हातकणंगले तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याचे परिसरामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्ह्याचा परिणाम देणाऱ्या केसरी गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख राहुल शिवाजी केसरी, राहणार आसरानगर, गल्ली नंबर 1, इचलकरंजी व त्यांचे सक्रिय साथीदार अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कमते, राहणार आसरानगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी, चंद्रकांत बाबू आळेकट्टी, राहणार आसरानगर, गल्ली नंबर 1, इचलकरंजी यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व टोळीचे परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पोलीस निरीक्षक इचलकरंजी पोलीस ठाणे यांनी टोळी हद्दीपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केलेला होता. सदर प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी ही उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज विभाग यांनी करून त्याबाबतचा अहवाल पोलीस अधीक्षक यांच्याकडे सादर केला होता. सदर टोळीमुळे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था व सार्वत्रिक हित लक्षात घेऊन केसरी गँग या टोळीचे प्रमुखांसह 3 इसमांना कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून 1 वर्षाच्या कालावधीकरिता हद्दपारीचे आदेश पारित केलेले आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.